नमस्ते, मी दत्तात्रय ताकवणे. हे लक्ष्मी तरूच्याबद्दल आमचे राजू ताकवणे यांनी एक वर्षापासून चांगला हे आढावा घेतला ह्यात. आणि लक्ष्मी तरूबद्दल मला पहिले काहीच माहीत नव्हती, पण एक वर्षापासून मी आमच्या राजू काकांच्या संपर्कात आहे आणि आर्ट ऑफ लिव्हिंगच्या माध्यमातून पण हे चांगला प्रकल्प आहे आणि तुम्ही राबवला आहे. एवढं क्षेत्र कुठंच मिळत नाही, अख्ख्या महाराष्ट्रात नाही मिळणार एवढं, पण अतिशय चांगल्या पद्धतीने झाडं पण तुम्ही जोपासलेत आणि या झाडांचा उपयोग पण बऱ्यापैकी तुम्ही सांगतात एवढं असू शकतं, कारण खनिज शोषली जातात ह्यातून आणि झाडातून 10 ते 15 प्रकारचे व्याधी पण कमी होतात. आयुर्वेद क्षेत्रामध्ये याचं झाडाला अतिशय महत्त्व आहे आणि अजून वाढेल पण, पण लोकांच्यापर्यंत त्याचा प्रसार झाला पाहिजे चांगला.
नमस्कार, मी राजू ताकवणे, पारगाव इथून आलो आहे. प्रभाकर जगतापांचं हे लक्ष्मीतरूचं जो प्रकल्प चालला इथं 40-50 एकरावर, तर आर्ट ऑफ लिव्हिंगच्या माध्यमातून चाललेला आहे. तर दुसरी व्हिजिट आहे माझी. तर या मागच्या वेळेस आलो त्यावेळेस अशी 4-5 फुटापर्यंत झाडं वाढलेली होती. आत्ता जवळजवळ पाहू शकता तुम्ही 10-12 फुटापर्यंत वाढलेली आहेत. या पाल्याचा उपयोग असा आहे, 27 ते 28 रोग बरे करण्याची क्षमता या पाल्यामध्ये आहे. याच्यापासून साबण, तुमचं खाद्यतेल, सौंदर्य प्रसाधने ही तयार होतात आणि बऱ्यापैकी आर्ट ऑफ लिव्हिंगच्या मार्फत यांचं जगभरात प्रसार चाललेला आहे. पाहूया त्यांना किती यश येते आणि त्यांच्या यशाला आपल्या शुभेच्छा, खूप खूप शुभेच्छा.